मित्रांनो, लोकांचा तळतळाट, शिव्या श्राप घेऊ नका. चांगले शब्बाशकी आशीर्वाद घ्या. आपल्याला हे जे मिळतात ना, ते शब्दात आपण सांगू नाही शकत मित्रांनो. शब्दात हे खूप खूप लाख मोलाचे असतात. तर हे प्रत्येक वेळी मी व्हिडिओमध्ये असे व्हिडिओ बनवत असतो ना, त्या मला परत परत असे आशीर्वाद, शुभ आशीर्वाद आणि शब्बाशकी जी पाठीवरती मिळते ना, तेच मला परत परत हे व्हिडिओ बनवायला प्रेरित करत असते. तर असं भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला, नमस्कार. मी एस एम एस ग्रुप अध्यक्ष नरेश महापुरे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, मागे दोन दिवसापूर्वी फातिमानगर ते मांजरी बुद्रुक गोदरेज ब्लू वर्ल्ड म्हणून सोसायटी आहे. तुम्ही पाहू शकता, ही ब्लू वर्ल्ड सोसायटी आहे आणि हे माझी रिक्षा आहे आणि ह्या मेडिकलमध्ये थोडं नाम दिखाव ना. ह्या मेडिकलमध्ये आलेलो आहे. आ जाओ, अंदर, अंदर आ जाओ. तर फातिमानगर ते मांजरी बुद्रुक गोदरेज ब्लू बाउलवर्ड म्हणून सोसायटी आहे, त्याच्या इकडे हे बंधूचं मेडिकल आहे. आणि त्या दिवशी रात्री पाऊस येत होता आणि रात्र पण झाली होती. त्या दिवशी ही बॅग माझ्या गाडीमध्ये, रिक्षामध्ये विसरले होते हे बांधव आणि त्याच्यामध्ये हे असं मोबाईल होता, हे कॅश होती थोडी आणि काही महत्वाचे डॉक्युमेंट्स आणि पैसे आणि चेकबुक होतं, धनादेश. तर यांच्याकडे मी हे सुपूर्द करतोय. हे तुमचं सामान व्यवस्थित आहे ना सगळं? सगळं व्यवस्थित. तुमचं फक्त एक नाव सांगा ना, आमच्या ग्रुपला मी टाकतोय, रिक्षा चालकांचा ग्रुप आहे आमचा. तर तुमचं नाव सांगा, ऍड्रेस सांगा ना, नाव आणि दुकानाचा ऍड्रेस सांगा.
अभिषेक माळी. दुकानचा ऍड्रेस गोदरेज टॉवर, मांजरी बुद्रुक.
मांजरी बुद्रुक. अभिषेक माळी, मांजरी बुद्रुक, गोदरेज बाउलवुड सोसायटी. कसं वाटतंय तुम्हाला? काय बोलायचे दोन शब्द?
जय हो.
जय हो. आणि जसं जसं मी सुपूर्द करत आहे, व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो एवढंच आहे की माझ्यासारखेच इतर लोकांना पण एक माझे हे असे व्हिडिओ पाहून प्रेरित होऊन आणि एक सामाजिक चांगलं काम करण्यासाठी त्यांना पण एक इच्छा व्हावी, एवढंच माझं कारण आहे. कारण की मागे काही मित्र मला म्हणत होते की तुलाच कसे मोबाईल सापडतात गाडीमध्ये, सामान सापडतं आणि काही बॅग वगैरे सापडतात आणि तुला कसं काय दिवस देतो. तर मी ॲड्रेस पण दिला ह्या व्हिडिओमध्ये आणि भाऊचं नाव आणि मेडिकलचा ॲड्रेस पण दिलेला आहे. मांजरी बुद्रुकमध्ये गोदरेज ब्राव बाउलवर्ड सोसायटी आहे. हे त्यांचे मित्र आहे. मेडिकलमध्ये आम्ही आता हे सामान दिलेलं आहे त्यांना. मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्ही मला सुद्धा काढून पाठवू शकता, मी शेअर करणार नक्कीच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम, जय सारथी.